महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर कोण लोकप्रतिनिधी जे टक्केवारी सम्राट म्हणून घोषित आहेत ते या सगळ्यांच्या संगनमताने ह्या रस्त्याच्या निधीमध्ये गफलत होती. लाटकरांच्या ठिकाणी जर रवी इंगोलेंना तिकीट मिळालं असतं तर EVM फोडून निवडून येऊन दाखवलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. क्षीरसागर असो, अन्य कोणी असो, या जिल्ह्याचे पालकमंत्री असो, यांना फक्त आणि फक्त विकास, पण तो कुठला टक्केवारीचा. तुम्ही माहिती काढून बघा ही कोण होती, यांची कार्यपद्धती कार्यप्रणाली काय होती आणि आज यांची आर्थिक सुबत्ता कशी झाली. महत्वाचा विषय असा आहे, भाजपला निवडणूक नको होती. भाजप पक्ष हा निवडणूक, त्यामुळे भाजप या सर्व विकृत प्रवृत्तीला भाजप हा पक्ष जबाबदार आहे. त्यांनी निवडणूक घेतली असती तर अशा पद्धतीचे कॉन्ट्रॅक्टर, अशा पद्धतीचे टक्केवारी सम्राट म्हणजे जे कोण आमदार असेल क्षीरसागर किंवा अन्य त्यांचे स्थानिक नागरिकांचा देवकर पाणंद परिसर ते कळंबा रोड इथपर्यंतच्या नागरिकांचा एक गैरसमज करून देण्यात आला होता की हा रस्ता शिवसेनेच्या माध्यमातून थांबवला. वस्तुस्थिती तशी काही नाही, रस्ता थांबवला नसता नाही. या रस्त्याच्या बरोबर खालच्या मार्गातून एक मोठा नाला जातो, त्या नाल्याचं दुरुस्तीकरण किंवा नूतनीकरण काहीही टेंडरमध्ये धरलेलं नाही. जर नाल्याचं पाणी वाहत आलं तर रस्ता पुन्हा बाद होणार होता. हा एक नंबरचा मुद्दा. मुद्दा नंबर 2, जर कॉन्क्रीटकरण करून रस्ता करणार असाल तर तो रस्ता दर्जेदार हवा, त्या रस्त्यामध्ये मापात पाप नसावं, हे मूळ उद्दिष्ट होतं. आणि जर कॉन्ट्रॅक्टर सरळ काम करणार नसतील, ज्या पद्धतीनं 100 कोटी रुपये रस्ते, 100 कोटी निधी या माध्यमातून राजेश क्षीरसागरनी 100 कोटी रुपये निधी आणला, पण कोल्हापूर शहर हे खड्डेमुक्त झालं नाही, कोल्हापूर शहर हे खड्ड्यांनी युक्त झालं. अक्षरशः आता नवदुर्गाच्या दर्शनासाठी पर्यटक महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात. कोल्हापूर शहरामध्ये येताना खड्ड्यातून यावं लागतं, अक्षरशः होडीतून आल्यासारखं नागरिकांना वाटतं, भाविकांना वाटतं. ही वस्तुस्थिती माहिती असतानाही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर कोण लोकप्रतिनिधी जे टक्केवारी सम्राट म्हणून घोषित आहेत ते या सगळ्यांच्या संगनमताने ह्या रस्त्याच्या निधीमध्ये गफलत होती. माझी स्थानिक नागरिकांना विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रस्ता हा चांगला होणारच, रस्ता दर्जेदार होणार, रस्त्यावर पाणी साचू नये आणि साचलेलं पाणी नागरिकांच्या दारात जाऊ नये यासाठी आज यांना शहर अभियंत्यांना बोलवण्यात आलं होतं. याची दक्षता घ्यावी, याची नोंद घ्यावी. नागरिकांच्या आणखीन काही सूचना असतील, जर संबंधित कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसेल तर वेळोवेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा स्थानिक तुमचे जे कोण मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील यांना कळवावं. जोपर्यंत रस्ता दर्जेदार होत नाही, चांगल्या क्वालिटीचा होत नाही, तोपर्यंत Shiv Sena रस्त्यावर उतरून काम करत राहील. लाटकरांच्या ठिकाणी जर रवी इंगोले यांना तिकीट मिळालं असतं तर EVM फोडून निवडून येऊन दाखवलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. हे EVMचं सरकार आहे. हे ना कर्तृत्ववान लोक आहेत. यांच्या जेवढ्या प्रवृत्ती आहेत तेवढ्या यांच्या शरीरामध्ये विकृती लपलेली आहे. क्षीरसागर असो, अन्य कोणी असो, या जिल्ह्याचे पालकमंत्री असो, यांना फक्त आणि फक्त विकास, पण तो कुठला टक्केवारीचा. तुम्ही माहिती काढून बघा ही कोण होती, यांची कार्यपद्धती, कार्यप्रणाली काय होती आणि आज यांची आर्थिक सुबत्ता कशी झालेली. म्हणजे याचा अर्थ यांना सत्ता फक्त पैसा मिळवण्यासाठीच पाहिजे आहे. जनतेला मूलभूत सुविधा देणे, जनतेच्या सुविधांची गंभीर दखल घेणे ही यांची मूळ भूमिका नाही. यांना सत्ता आणि पैसा आणि पैशातून सत्ता या दोन्ही गोष्टी हव्या.
काम करायला सांगितलं जातं आणि मग प्रशासन जागा होतं. नेमकी का अवस्था आहे अशा?
साहेब, महत्वाचा विषय असा आहे, भाजपला निवडणूक नको होती. भाजप पक्ष हा निवडणूक विरहित काम करू इच्छितो. जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी असो, झेडपीचे अधिकारी असो, महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी असो, जर आमदार जर शासनाचा असला तर त्याच्यावर अंकुश राहतो. जर नगरसेवक सभागृहात नसतील तर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे मोकाट सुटतात आणि नुसते मोकाट सुटत नाहीत, त्यांना मलई जशी पाहिजे तशा पद्धतीने ते खाऊ शकतात. त्यामुळे भाजप या सर्व विकृत प्रवृत्तीला भाजप हा पक्ष जबाबदार आहे. त्यांनी निवडणूक घेतली असती तर अशा पद्धतीचे कॉन्ट्रॅक्टर, अशा पद्धतीचे टक्केवारी सम्राट म्हणजे जे कोण आमदार असेल क्षीरसागर किंवा अन्य त्यांचे, हे तयार झाले नसते. याला जबाबदारी आहे संबंधित पक्ष.
कोल्हापूरची बदनामी होते खड्ड्याच्या निमित्तानं. पर्यटक महाराष्ट्रात येत आहेत आणि ही बदनामी सुरूच आहे. यावर Shiv Sena काय मार्ग काढणार आहे का? यावर काय?
Shiv Sena नेहमी रस्त्यावर उतरून काम करत असते साहेब. जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. भाजपचा गैरकारभार, लोकांचे पक्ष फोडणे, त्या पक्षातील लोकांना जे भ्रष्टाचार आहेत, ज्या अजितदादा पवारांनी हजारो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला त्यांना सरकारमध्ये सामील करून घ्यायचं, त्यांना वॉशिंग पावडर द्यायची आणि त्यांना पुन्हा स्वच्छ करून आम्ही सरकार चालवतो असं दाखवायचं. एकीकडे देव, देश, धर्म चालवणारे सरकार आहे म्हणून सांगायचं, पण त्या सरकारमध्ये आता धनुष्यबाणमध्ये आजरेकर नावाची माजी महापौर गेल्या, म्हणजे हा धनुष्यबाण आहे का खान आहे, काय खानांचा धनुष्यबाण आहे? ही प्रवृत्ती जनतेला समजली पाहिजे. यासाठी आमची धडपड आहे. हे बेगडं हिंदुत्ववादी सरकार आहे. यांना फक्त स्वतःच्या परिवाराचा विकास करायचा आहे, देशाचा, धर्माचा आणि राष्ट्राचा नव्हे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.